जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
शहरातील बस स्थानकाच्या नूतनीकरण कामामुळे प्रवाशांचा अनुभव अधिक चांगला होऊ लागला असताना आता हे स्थानक हरित स्थानक म्हणून उदयास यावं अशी मागणी इचलकरंजी नागरिक मंचने शिल्पा थोरात, आगार व्यवस्थापक, इचलकरंजी यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. बस स्थानकाला भेट देऊन इचलकरंजी नागरिक मंचने संपूर्ण परिसराची पाहणी केली आणि पर्यावरणपूरक उपाययोजनांच्या विविध सूचना करत हे निवेदन सादर केलं. सध्या संपूर्ण राज्यभर गंभीर पाणी संकट जाणवत असताना स्थानकातील छपरावरील पावसाचं पाणी साठवून भूजल पातळी वाढविण्याचा प्रयत्न होणं अत्यंत आवश्यक असल्याचं मंचने अधोरेखित केलं. पावसाचे पाणी वाया न जाता भूगर्भात मुरवावं. निवेदनात छतावरील पाणी एफ आर पी गटर्सद्वारे खाली आणून शोष खड्डे, बोर रिसर्च किंवा भूमिगत साठवण टाक्यांमध्ये मुरवण्याचे सुचवण्यात आलं. कॉन्क्रीट केलेल्या रस्त्यांमुळे पाणी मुरण्याची शक्यता कमी असल्याने ठराविक अंतरावर ड्रिल करून खडी वाळू भरून तयार केलेले सोक पिट्स पावसाचे पाणी जमिनीत मुरवण्यासाठी उपयुक्त ठरू शकतात, असं निवेदनात म्हटलंय. सौर ऊर्जा, वृक्षारोपण आणि स्वच्छता यावर भर. स्थानिकांच्या छतावर सौर पॅनल बसवून संपूर्ण वीज खर्चात बचत साधता येईल, अशा सूचना करण्यात आल्या. याबाबत लोकप्रतिनिधींकडे मागणी करावी. तसेच स्थानकाच्या भिंतीलगत फुलझाडांची रोपटी लावून सौंदर्यीकरण करता येईल आणि पावसाळ्यात नागरिक मंच स्वतः झाडे पुरवण्याची जबाबदारी घेईल, असंही निवेदनात नमूद केलं. नागरिक मंचने प्रवाशांच्या दृष्टीने महत्त्वाच्या अनेक बाबींकडेही लक्ष वेधलंय. कोल्हापूर विनावाहक गाडी तात्काळ सुरू करणं, स्थानकावरील स्वच्छतागृह स्वच्छ व कार्यक्षम ठेवणं, गाळे वाटप करून महसूल वाढवणं, ट्रॅफिक ऑफिसमागील टू व्हीलर पार्किंग तात्काळ सुरू करण्यासाठी महापालिकेस कळवणं, तसेच लांब पल्ल्याच्या बसेस वेळेवर व सुस्थितीत उपलब्ध करून देणं या मागण्या यामध्ये आहेत. प्रवाशांशी संवाद साधून त्यांच्या गरजा ओळखून इचलकरंजी कोल्हापूर मार्गावर सुसूत्र सेवा राबवावीत. तसेच एक दिवसीय परतीचे प्रवास रूट्स सुरू करावेत, त्यामध्ये वेळेचा समन्वय असावा, अशी मागणीही करण्यात आली आहे. प्रवाशांच्या सेवेसाठी हे ब्रीदवाक्य खऱ्या अर्थाने सिद्ध करावं, असंही म्हटलं आहे. यावेळी आगार प्रमुख थोरात मॅडम यांनी सर्व मुद्द्यांवर वेळीच उपाययोजना केल्या जातील असं आश्वासन दिलं. यावेळी इचलकरंजी नागरिक मंचचे उमेश पाटील, राजू कन्नुरे, अमित कुमार बियानी, अमोल ढवळे, कल्पना माळी, डॉक्टर सुप्रिया माने, रुपाली माळी, सुषमा साळुंखे, बाळू भंडारी, अमित पटवा, महेंद्र जाधव, दीपक पंडित, जतीन पोद्दार, अशोक शर्मा, अभिजित पटवा उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी अभिजित पटवा, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.